राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. गुढीपाडव्याला कपाशीचे दोन कोटी पॅकेट्स लागणार, इतर पिकांचे दर पडले. बियाणे विक्रेत्यांनी नोंदवली मागणी. तुरीचे क्षेत्र वाढेल, सोयाबीनचे मात्र घटेल. हिरवी मिरची वगळता भाजीपाल्यांचे दर स्थिर. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नव्वद ट्रक भाजीपाल्यांची आवक, तर मेथीची चाळीस हजार जुडी आवक. गटशेतीला पुन्हा चालना देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यातील सहभागी पंचवीस गटांना प्रत्येकी पाच लाख रुपये देणार. ड्रोनद्वारे रासायनिक फवारणी करू नये, कृषी मंत्र्यांचे आवाहन. उन्हाच्या चटक्यात वाढ शक्य. वादळी पावसाचे ढग दूर झाल्याने राज्यात उन्हाची ताप पुन्हा वाढू लागलेली आहे. आजपासून राज्यात उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा. रविवारी सरासरी प्रति क्विंटल तेराशे रुपये दर, तर काही ठिकाणी झालेल्या लिलावात जैसे थे म्हणजेच सरासरी तेराशेच्या आतमध्येच दर दिसले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या पाच वर्षात मिळाली त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई. प्रधानमंत्री फसल विमा योजना व जल आधारित विम्याचे मिळाले मोठे दावे. फळांचा राजा ग्राहकांवर रुसला, यंदा खाणार भाव. हापूसचा हंगाम चाळीस दिवस, देशभरातच आंबा कमी. आता फळांचा राजा असलेला आंबा यावर्षी किती दर मिळेल याविषयी संशयता निर्माण झालेली आहे. घराघरात पोचणार अद्ययावत हवामान अंदाज. I am डीचा रोडमॅप विजन दोन हजार सत्तेचाळीस प्रसिद्ध. अडीच लाख ग्रामपंचायतीमध्ये बसवणार स्वयंचलित हवामान केंद्रे, यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार. शेतकऱ्यांसाठी जलसंधारण योजना प्रभावीपणे राबवणार. संजय राठोड यांच्या हस्ते गाळमुक्त धरण पोर्टलचे उद्घाटन. जलस्रोतांची मर्यादा, पाणी टंचाई यामुळे शेतकरी हैराण आहे. हिरवी मिरची वगळता भाजीपाल्याचे दर सध्या तरी स्थिर दिसत आहेत. पुणे आणि इतर ठिकाणांमध्ये बाजार समितीत नव्वद ट्रक भाजीपाल्याची आवक झालेली होती, तर मेथीची सुद्धा चाळीस हजार जुडी आवक झालेली दिसून येत आहे. सौर ऊर्जेच्या हट्टहासाचा शेतकऱ्यांना फटका, साधन सामुग्री बसूनही अडचणी. ऐन उन्हाळ्यात दीड हजार शेतकऱ्यांपुढे समस्या. शेतकऱ्यांनी नदीतील पाण्याचा उपसा करण्यासाठी सौर ऊर्जेचाच वापर करावा. साडेतीन लाख हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी मार्चमध्येच सरासरी ओलांडली. गतवर्षीपेक्षा ऐंशी हजार क्षेत्र वाढले. राज्यात एकीकडे पाणी टंचाईच्या झळा बसण्यास सुरुवात, उन्हाळी पिकांची पेरणी मात्र वाढलेली दिसत आहे.
आळेफाटा येथील शेतकऱ्यांचा कांदे बियाणे बनवण्याकडे कल. आळेफाटा परिसरातील शेतकऱ्यांचा कांदा ब- बियाणे बनवण्याकडे कल वाढलेला दिसून येत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची कांद्याचे बियाणे टाकलेले असून ते आता बीजोत्पादनासाठी लावलेले कांदे आहेत. अनुदानित नीम कोटेड युरियाचा अवैध औद्योगिक वापर. शेती वापरासाठी असलेला अनुदानित कोटेड युरिया औद्योगिक वापरात येत असल्याचा प्रकार तालुका दिंडोरी येथे पशुखाद्य कंपनीत समोर आलेला आहे. कृषी विभागाचा प्रशासकीय चेहरा बदलण्याच्या हालचाली. अभियांत्रिकी संचालक नेमला जाणार, तसेच ॲग्रो I T hi tech करणार. यामुळे कृषी विभागाचा चेहरा बदल होऊन शेतकऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. महिलांना शेतकरी म्हणून मान्यता नसल्याने अनेक संकटे, पी साईनाथ यांची माहिती. तसेच महिला शेती आणि काम या विषयावर त्यांनी व्याख्यान दिले. तर लाडकी बहिणीसाठी तरतूद कुठून करणार, पी साईनाथ यांचा सवाल. पाणी फाउंडेशनचा भाग्योदय शेतकरी गटाला पहिला पुरस्कार. राज्यातील शेतकरी, महिला गट, शास्त्रज्ञ, अधिकारी यांचा सन्मान. सत्यमेव जयते पाणी फाउंडेशन आयोजित या कार्यक्रमात अनेकांना पुरस्कार दिले. शेतकरी आत्महत्यात वाढ, मात्र मदतही नाही. मदत व पुनर्वसन मंत्र्यांची विधानसभेत जाहीर कबुली. तर पीएम आणि नमो किसानमधून यावेळी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करू, मंत्र्यांची कबुली. मांसल कोंबडी बाजारात एप्रिलनंतर होणार सुधारणा. सध्या विदर्भात पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये, पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात ऐंशी रुपये दर दिसून येत आहे. दर वाढल्याने द्राक्ष बागा राखण्याची वेळ आली. माल कमी असल्यामुळे चोरांचा डल्ला. रंगीत वाणाला नव्वद ते दीडशे रुपये दर. तर द्राक्ष चोरीनंतर किरकोळ विक्रेत्यांना विक्री केल्याची माहिती. कर्नाटकी लिंबाच्या आवकेमुळे दर दबावात. प्रति क्विंटल पाच हजार ते सहा हजार रुपये दर. कळमना बाजार परिसरात पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. केंद्राकडून अनुदान हिस्सा मिळवण्याचा मार्ग मोकळा. अट पूर्ण केल्याने थकीत अनुदान मिळणार. केंद्र शासनाकडे अडकून पडलेले कोट्यवधी रुपयांचे अनुदान मिळवण्याचा मार्ग सध्या शासनाने मोकळा केलेला दिसत आहे. गोकुळ अभियान दुग्ध विकासच्या सुधारित कार्यक्रमास केंद्राची अखेर मंजुरी. दूध उत्पादनात वाढ, डेअरी क्षेत्राच्या अत्याधुनिकीकरणाचे उद्दिष्ट, पशुधन क्षेत्र विकास करण्यावर शासनाचा भर असणार.
खानदेशात पपई आवक घटली, दर चौदा ते अठरा रुपये प्रति किलो. खानदेशात पपई दर स्थिर आहेत. यंदा प्रतिकूल परिस्थितीमुळे पपई आवक कमी झालेली आहे आणि दर चौदा ते अठरा रुपये प्रति किलो सध्या आहेत. पर्यटकांच्या वर्दळीमुळे मासळीच्या दरात वाढ. पापलेट चौदाशे रुपये तर सुरमई नऊशे रुपये प्रति किलो दर राहण्याची शक्यता, तर हे दर कायमसुद्धा राहतील. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, हे होते आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.